नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात खासदारकीसाठी पहिल्याच दिवशी 20 उमेदवारांचे 43 अर्ज. लातूर जिल्हा प्रशासन लोकसभा निवडणुकीसाठी झाले सज्ज. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. लातूर लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला 12 एप्रिल रोजी सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी 20 उमेदवारांनी 43 अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज 19 एप्रिलपर्यंत सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत स्वीकारली जाणार आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीसाठी लातूर जिल्हा प्रशासन व पोलीस दल सर्व तयारीनिशी सज्ज झाले असल्याची माहिती देखील जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करताना उमेदवारासह केवळ 5 व्यक्तींनाच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती सभागृहामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे बोलत होत्या. यावेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे, प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर भारत कदम, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, निवडणूक खर्च संनियंत्रण समितीचे नोडल अधिकारी अप्पासाहेब चाटे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. लातूर लोकसभा निवडणूक भयमुक्त व पारदर्शक वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत. तसेच विविध पथके आणि समित्या गठीत करण्यात आल्या असून आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी प्रभावीपणे केली जात आहे. 20 एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात येणार असून 22 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. याच दिवशी चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होईल. तसेच मतमोजणी 4 जून 2024 रोजी होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी यांनी दिली. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये लातूर ग्रामीण, अहमदपूर, उदगीर, लातूर शहर, निलंगा व लोहा असे 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. या मतदारसंघामध्ये 19,77,055 एवढे मतदार आहेत.